Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शेगाव शहरातील खामगाव रोडवरील शिवांश सेलिब्रेशनजवळ 3 मे रोजी पहाटेच्या सुमारास झालेल्या अपघातात मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका बँक कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. मृत व्यक्तीचे नाव महेंद्र श्रीराम सोंडकर, वयवर्ष 54, राहणार अकोला असे आहे. या प्रकरणी त्यांच्या भावाने मनोज श्रीराम सोंडकर, वयवर्ष 47 यांनी शेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पहाटे मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या काही नागरिकांनी अपघाताची माहिती पोलीस नियंत्रण कक्ष क्रमांक 112वर दिले. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार एका पांढऱ्या रंगाचे भरधाव वाहन सोंडकर यांना धडक देऊन घटनास्थळावरून पळून गेले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह सईबाई मोटे सामान्य रुग्णालयात पाठविला. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध सुरू आहे. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरा फुटेजच्या आधारे पुढील कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
आज सकाळी अत्यंत एक दुःखद घटना घडली. एक बँकेचे अधिकारी मॉर्निंग वॉकला गेलेले होते, त्यांना एका अज्ञात वाहनाने उडवले. तरी मला शेगाववासियांना याद्वारे आवाहन करायचे आहे की तुम्ही मॉर्निंग वॉक किंवा इव्हिनिंग किंवा रात्रीला जे वॉकिंग करतात, महामार्गावर असो, रस्त्यावर असो, ते विरुद्ध दिशेने करत चला. म्हणजे रस्त्याच्या उजव्या दिशेने जात जा. विरुद्ध दिशेने गेल्यामुळे तुम्हाला तुमच्या बाजूला कोणतं वाहन येतं हे कळतं आणि त्यामुळे होणारा अपघात आपण टाळू शकतो. तर हे कटाक्षाने पाळलं पाहिजे व उजव्या बाजूने गेलं पाहिजे.